हा बघा वडापाव किती परफेक्ट झालेला आहे. वडा पण खूप फुललेला आहे. सुकी चटणी पण खूप टेस्टी झालेली आहे. हे पण हिरवी चटणी चविष्ट झालेली आहे. असा हा परफेक्ट वडापाव सुकी चटणी हिरवी चटणी बनवण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणती स्टेप्स मिस करू नका. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब जरूर करा. I hope तुमचा पण वडापाव असा परफेक्ट झाल्यानंतर एक लाईक जरूर द्याल. Triguna's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत वडापाव आणि त्याच्यासोबतच हिरवी चटणी आणि सुकी चटणी. बऱ्याच वेळेस आपण वडापाव करायला जातो घरी आणि तो बिघडते. वडापाव चांगला आला तर चटणी बिघडते, चटणी चांगली आली तर सुकी चटणी बिघडते. परंतु आज जर तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुमचा वडापाव आणि सुकी चटणी हिरवी चटणी कधीच बिघडणार नाही. असा हा परफेक्ट वडापाव आता बनवायला आपण सुरुवात करू. त्यासाठी मोठी वाटीभर मी बेसन घेतलं, हे चाळून घ्यायचं. बेसन चाळून घेतलं की त्याच्यात लम्स राहत नाही, गुठळ्या होत नाही, बॅटर व्यवस्थित होते, म्हणून मी चाळून घेते. मी तुम्हाला अगदी मापासहित सांगणार आहे. दोन वाटी बेसन घेतलं. आता याच्यामध्ये मीठ टाकते, हिंग टाकते. हिंग टाकल्यामुळे बेसन असल्यामुळे पचायला हलकं जाते. आणि हे कोरडं मिक्स करून घेते आणि पाहिजे तेवढं पाणी टाकून मिक्स करून घेते. असं हे मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे असं परफेक्ट झालं आहे. याच्यापेक्षा जास्त पातळ नको आणि घट्ट सुद्धा नको. आता हे झाकून ठेवते. आता हे पाच बटाटे मी उकडून घेतले, हे मॅश करून घेते. हे जाडसर मॅश करून ठेवायचे बटाटे, aloo vada खाताना चांगले लागतात. असं हे बटाटे मी मॅश करून घेतला, थोडंसं जाडसरच ठेवला. आता बटाट्याची भाजीची तयारी करू. त्यासाठी मी पाच मिरच्या घेतल्या, आलं घेतलं, लसूण घेतला आणि एक चमचा जिरं घेतलं. लसूण मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडासा हिरवा सांबार घेतला. आता हे जाडसर फिरून घेते.
हे जाडसर वाटून घेतलं, बघू शकता. आता फोडणीची तयारी करू. गॅस ऑन करते, पॅन ठेवते. पॅन गरम झालेला आहे. आता तेल टाकते. तेल गरम झालेलं आहे. मोहरी तडतडली की हे जाडसर वाटण केलं होतं मी तयार हिरव्या मिरचीचं, ते टाकते. गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर मसाले करपू शकतात. हिंग टाकते. हे मसाला छान होऊ द्यायचा, याच्यातला कच्चेपणा निघून गेला पाहिजे मिरचीचा वगैरे लसणाचा, पण जास्त करपले नाही पाहिजे, याची सुद्धा काळजी घ्यावी लागते इथं. आता हे धने आहे, हे थोडेसे जाडसरच कुटून घेतले, त्यामुळे वड्याला छान चव येते. कढीपत्ता टाकते, हळद, मीठ टाकते. मीठ याच्यामध्ये मिक्स केलं तर बटाट्याला छान चव येते. आता पूर्ण हे झालेलं आहे. आता बटाटे टाकते. आता मिक्स करून घेते. आता हा मसाला बटाट्यामध्ये एकजीव करून घेते. त्यासाठी हलकं हलकं मॅश करून घेते. यामध्ये मी तेल कमी टाकलेलं आहे, कारण की आपल्याला वडे तेलात तळायचे आहेत. आता झाकण ठेवते आणि छान वाफ येऊ देते. एक छान वाफ आलेली आहे. भाजी मसाला टाकते आणि अर्ध लिंबू पिळून घेते, त्यामुळे वड्याला टेस्ट छान येते. आणि हिरवा सांबार टाकते. सगळं मिक्स करून घेते.
आता ही भाजी झालेली आहे. आता गॅस बंद करते. आता भाजी थंड करायला ठेवते, तोपर्यंत हिरव्या चटणीची तयारी करते. आता हिरवी चटणी करते. बटाट्याच्या भाजीसाठी जे मी जाडसर मसाला केला होता तेच भांडं आता वापरत आहे. त्यासाठी हिरवी मिरच्या टाकते, लसूण, थोडंसं अद्रक आणि भरपूर हिरवे हिरवा सांबार हा धुवून स्वच्छ केलेला आहे. आता यामध्ये लिंबू पिळते, थोडंसं काळं मीठ टाकते, साधं मीठ टाकते. आता मी आईस क्यूब्स घेतले, हे दोन टाकते, त्यामुळे चटणीचा कलर हिरवा राहील आणि टिकून राहील. आता मिक्सरमधून फिरून घेते. अशी ही हिरवी चटणी तयार झालेली आहे. बघू शकता खूप छान कलर आलेला आहे. आता ही चटणी मी वाटीमध्ये काढून घेते. याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं, त्यामुळे सगळं राहिलेला मसाला निघून जाईल. छान चटणी झालेली आहे, घट्ट पातळ, बस एवढीच पाहिजे आपल्याला. ही बटाट्याची भाजी थंड झालेली आहे. आता आपल्याला बटाटे वडे कोण्या साईजचे पाहिजे ते आपण गोळे करून घ्यायचे. जास्त मोठे नाही, जास्त लहान नाही, असा गोल करायचा आणि थोडासा चिपटा करायचा. तेल गरम करायला ठेवलं. आता वीस मिनिट झालेले आहे. हे बॅटर पण छान झालेलं आहे. अजून एक वेळ आपण असं हलवून घेऊ, कारण की याच्यामध्ये हवा भरील आणि आपले वडे स्पंजी होतील. वडे खुसखुशीत होण्यासाठी बेकिंग सोडा टाकते थोडासा. जेव्हा वडे तळायचे असतात तेव्हा सोडा टाकायचा, त्याच्या आधी नाही टाकायचा. आता थोडंसं बेसन घ्यायचं आणि हे तेलात सोडायचं. आपलं तेल गरम झालं की नाही ते पाहायचं. तुम्ही बघू शकता बेसनाचा गोळा वर आलेला आहे, याचा अर्थ तेल आपल्याला एवढंच गरम पाहिजे. आता आपण वडे काढूया. त्यासाठी मी पाण्याचा हात घेते आणि वडा घेते.
वडा बेसनामध्ये पूर्ण बुडून घ्यायचा आणि हे काढताना एक स्टेप वापरायची की हा वडा जेव्हा आपण तेलात सोडू तेव्हा पटकन हात काढून घ्यायचा, नाहीतर वड्यावर जाडं जाडं बेसन राहते आणि ते पाहायला व्यवस्थित दिसत नाही. हे बघा असं. अजून एक दाखवते काढून. असं वडा सॉफ्ट दिसला पाहिजे. बघा वडा उलटून घेते, थोडासा सोनेरी कलरवर तळून घ्यायचा. हे बघू शकता तुम्ही वडे किती सॉफ्ट झालेले आहेत, व्यवस्थित झालेले आहेत. असेच मी कचोरी, सांबारवडी वगैरे बनवलेले आहे, ते पण खूप छान झालेले आहे. ते पण रेसिपी मी टाकलेले आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आता हे वडे झालेले आहे, काढून घेते. असे हे गोल्डन झाले की झाले समजायचे. असे हे पूर्ण वडे मी तळून घेतले. आता सुकी चटणी बनवून घेऊ आपण वड्यावर टाकण्यासाठी. तसं पाण्याचा हात घेते आणि हे जे बेसन आहे ना त्याच्यामध्ये सगळं असं हात पूर्ण फिरवते आणि असे छोटे छोटे भजे काढून घेते. यासाठी गरम तेल पाहिजे. असे करंजी तोडून घ्यायचे, खूप छान लागतं, चविष्ट लागतं. याची चटणी खूपच मस्त होते. आता मिरच्या तळणार आहे. या मिरच्याला मी काप दिलेला आहे. काप दिले नाही तर उडू शकतात मिरच्या. हे मिरच्या झालेल्या आहेत, आता काढून घेते. हे मिरच्यावर मीठ टाकून घेते. आता सुकी चटणी बनवून घेऊ. हे जे छोटे छोटे भजे काढले होते ते थंड झालेले. मी आधीच शेंगदाणे तळून घेतले होते. हे लसण सालासहित आहे, हे पण तळून घेतले, ते पण टाकून घेते.
आणि तिखटसाठी काश्मीरी लाल तिखट घेतलं आणि झणझणीत लाल तिखट म्हणजे तिखट लागलं पाहिजे म्हणून साधं तिखट घेतलं आणि मीठ घेतलं. आता हे बारीक करून घेते. आता ही चटणी फिरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता खूप छान झालेली आहे, एकदम परफेक्ट झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर द्या. अशीच जाडी सुकी चटणी आपल्याला पाहिजे आहे. आतापर्यंत आपले वडे तळून झाले, हिरवी चटणी झाली, सुकी चटणी झाली. आता आपण वडापाव बनवून घेऊ. तवा गॅसवर ठेवलेला आहे, तवा गरम झालेला आहे. आता पाव चिरून घेते. आता पाव चिरलेला आहे. आता तूप टाकते. आता असं हलकं भाजून घेते. आता दुसरी साईज. असा वडापाव करून पहा, खूप छान लागते, खूप टेस्टी होते. आता गरम झालेला आहे, पाव काढून घेते. आता पाव सजवूया. सुरुवातीला हिरवी चटणी लावते, सगळ्या साईडनं व्यवस्थित लावायची. हे टमाटर केचप आहे, हे पण लावून घेते. आणि सुकी चटणी टाकते. सगळी व्यवस्थित टाकून घ्यायची. आता वडा ठेवते आणि बंद करून घेते. असा हा आपला वडापाव तयार आहे. ब-, बघू शकता तुम्ही किती छान दिसते, कलर पण खूप मस्त आला आणि असं वाटते टेस्टी पण झाला असेल.